भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, जे 1 जुलै 2025पासून लागू झाले आहेत. या निर्णयामुळे सामान्य प्रवाशांच्या खिशावर थोडा ताण येणार असून काही तांत्रिक सुधारणांमुळे बुकिंग प्रक्रियेत पारदर्शकता आणि सुरक्षितता वाढणार आहे. रेल्वे प्रशासनाने सांगितलं की हे बदल प्रवास अधिक प्रभावी आणि नियोजित करण्यासाठी आवश्यक होते. या नव्या धोरणानुसार नॉन AC mail आणि एक्सप्रेस गाड्यांच्या प्रवासासाठी दर किलोमीटर 1 पैसा तर AC वर्गासाठी 2 पैसे भाडेवाढ करण्यात आली. उदाहरणार्थ, जर एखादा प्रवास 1000 किलोमीटरचा असेल तर AC प्रवाशांना 20 रुपये, नॉन AC प्रवाशांना 10 रुपये जास्त मोजावे लागतील. मात्र मुंबईसारख्या महानगरातील लोकल प्रवास मासिक 500-500 किलोमीटरपर्यंतच्या प्रवासाला या दरवाढीतून सूट देण्यात आली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वेने आणखीन एक महत्त्वाचा बदल केला आणि तो म्हणजे आरक्षित चार्ट तयार होण्याची वेळ. आणि यापूर्वी अंतिम चार्ट प्रवासाच्या 4 तास आधी तयार केला जात असे, आता तो 8 तास आधीच तयार केला जाणार आहे. आणि यामुळे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या प्रवाशांना आपले कन्फर्मेशन स्टेटस लवकरच समजेल आणि प्रवासाच्या तयारीसाठी अधिक वेळ मिळेल. तात्काळ तिकीट बुकिंग संदर्भात कडक नियम लागू करण्यात आलेले आहेत. 1 जुलैपासून केवळ आधार कार्डाशी लिंक असलेल्या IRCTC खात्यावरूनच तत्काळ तिकीट बुक करता येईल. त्याशिवाय 15 जुलैपासून तात्काळ बुकिंग करताना आधार OTP verification अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे IDवरील बनावट बुकिंगला आळा बसणार असून फक्त पात्र प्रवाशांना तिकीट मिळेल असं रेल्वेनं स्पष्ट केलं आहे. हे बदल पाहून भारतीय रेल्वे अधिक पारदर्शक आणि नियोजित प्रवाशांसाठी सुरक्षित सेवा देण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. जरी दरवाढ झाली लहान प्रमाणात असली तरी त्याचा थेट परिणाम दीर्घ अंतराच्या प्रवाशांवर होणार आहे. यामध्ये शहरी प्रवाशांना दिलेली सूट ही एक दिलासा देणारी बाब आहे.